समाधी मंदिर गोंदवले येथे आहे. परिसरात आज मी दर्शनासाठी आलेली आहे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे माझ्या वडिलांचे गुरु आहेत आणि लहानपणापासूनच आम्ही महिन्यातून एक वेळ तरी या मंदिरामध्ये दर्शनाला येत होतो. गणपतीनिमित्त आई वडिलांना भेटायला आले होते आणि आज वडिलांबरोबर समाधी मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहे. श्यामच्याई पुस्तकाचा प्रभाव जीवनामध्ये झाला असं मी नेहमीच म्हणते, पण ज्यावेळी शाळेमध्ये शिकत होतो त्यावेळी अभ्यासाव्यतिरिक्त कोणतं पुस्तक वाचलं असेल तर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने हे ते पुस्तक. या पुस्तकामध्ये एक जानेवारीपासून ते एकतीस डिसेंबरपर्यंत रोज एक प्रवचन महाराजांनी लिहिलेलं ते पुस्तक आहे. संध्याकाळी देवानंतर रोज एक पान वाचण्याचा नियम लहानपणीच केला होता. म्हणजे पहिलं पुस्तक कोणतं वाचलं असेल तर गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने. महाराजांचे जे विचार आहेत ते आपल्याला खरोखरच जीवनामध्ये मार्गदर्शक ठरतील असे आहेत. दोन गोष्टी मला जास्त भावल्या. महाराजांनी सांगितलं आहे की आपल्या घरामध्ये कोणीही येऊ द्या किंवा आपल्याला कोणी काही मागितलं तर आपल्याला जेवढी शक्य आहे तेवढी मदत आपण त्या व्यक्तीला केली पाहिजे. काम करत असताना ईश्वराचं स्मरण आपण ठेवलं पाहिजे आणि नामाचा महिमा महाराजांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि म्हणूनच एक जानेवारीपासून ते एकतीस डिसेंबर जे प्रवचनाचं पुस्तक आहे त्या पुस्तकातील रोज एक प्रवचन मी सगळ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून रोज करीत आहे. मंदिराचा परिसर खूपच मोठा आहे. मंदिराच्या बाजूलाच नामस्मरण हॉल आहे की ज्या हॉलमध्ये ज्यांना नामस्मरण करायची इच्छा आहे ती लोक बसून नामस्मरण करू शकतात. रोज दुपारी त्यानंतर आणि संध्याकाळी सात नियमितपणे चालू असतो आणि लांबून राहतात हा दर्शनासाठी येतात त्यांना सुद्धा अत्यंत उत्कृष्टपणे इथे केलेली आहे की जेणेकरून लांबून येणाऱ्या ब्रह्मचैतन्य महाराज हे माझ्या वडिलांचे गुरु आहेत आणि माझे वडील तर प्रत्येक गुरुवारी समाधी मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात आणि गेले बारा तेरा वर्ष झालं पंधरा दिवसातून एकदा रविवारी अखंड नामस्मरण पंचवीस तासाचं हा प्रकल्प त्यांचा अनेक वर्षापासून चालू आहे की ज्यामध्ये गावातील वेगवेगळी लोक येऊन नामस्मरण एक एक तास करीत असतात. ज्यांची श्रद्धा आहे त्यांनाच याचं महत्त्व समजू शकतं आणि ज्यांना असं वाटत असेल की <clears throat> ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं मंदिर पाहावं तर त्यांनी गोंदवलेला येऊन या मंदिराला भेट द्यावी आणि मग तिथली स्वच्छता, तिथलं वातावरण आपल्या मनाला कसं शांत करतं त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला मिळू शकतो. महाराजांच्या आईसाहेबांचं बाजूला मंदिर आहे. त्यानंतर त्याच्याच बाजूला कोठी शिधाघर आहे. म्हणजे यामध्ये कोणीही येऊन आपली जी काही इच्छा असेल अन्नदान करण्याची, तुमच्याजवळ जे काही असेल गहू, ज्वारी, कडधान्य, ते तुम्ही इथे येऊन दान करू शकता. मग ते आपल्याकडून होणारं अन्नदान आपण इथे येऊन करू शकतो. इतर मंदिरांपेक्षा गोंदवलेकर महाराजांचं जे मंदिर आहे त्याचं वेगळेपण असं वाटतं की आत्तापर्यंत एवढ्या वेळा आलो पण खूप सारी लोकं ठिकठिकाणी उभी असतात आणि आपल्याला मार्गदर्शन करीत असतात. त्यामुळं कोणत्याही प्रकारचा नियोजनामध्ये गोंधळ होत नाही आणि आपण दर्शनाचा आणि जेवणाचा, प्रसादाचा सुद्धा इथे लाभ घेऊ शकतो.